वरनं आपण घरी काही करून वगैरे, आता आम्ही कसं पहिल्यांदा जीवामृत वगैरे बनवायचो, घना जीवामृत जीवामृत वगैरे, मग ते आपण पंधरा दिवसाला महिन्याला दिलं तर वगैरे चालू शकतो.
हा. हा, हा. काही अडचण नाही. तुम्हाला तुमच्या जमीन सुधारण्यासाठी, तुमची जमीन कुठल्या गोष्टीला रिस्पॉन्स देते ही गोष्ट सुधारण्यासाठी जर तुम्ही जीवामृत करत असाल, तुम्हाला आधी वापरलेला की बाबा हे वापरल्यानंतर माझी मुळी चांगल्या पद्धतीने चांगली, ते तुम्ही खत वापरू शकताय शंभर टक्के.
नाही, आपण तर हे खत वापरूच, त्याच्यावरती हे डबल डोस म्हणून आप- आपल्याला म्हणून.
हम्म.
आता कसं म्हणजे झिरो बजेट काय शेती आहे ना, ते आपलं हे प- म्हणजे दोन्ही जुळतंय का म्हणलं. म्हणजे आमच्याकडे भागामध्ये आता अण्णा त्यांनी करत होतो पहिला, मी रासायनिकवर आहे, त्यांनी जीवामृतवर आहे. माझं कसं आता सध्या म्हणजे लवकर आमचं पीक थोडं ते उशीर होते.
आमचं कसं दोन्हीच कॉम्बिनेशन केलं ना,
हा.
सांगतो की, मी
सेंद्रिय कर्ब त्याच्याने वाढतो आणि त्या झाडाला काय पाहिजे आपण रासायनिकच्या ह्याच्याने तर आपण देतो.
दोन्ही मिक्स
सगळं करेक्ट आहे. हे तुम्ही तुमच्या दोघांचा प्रश्न कळलं, मी ह्याचं उत्तर देतो की ज्याच्यामध्ये तुम्ही ॲलोपॅथी करताय, थोडक्यात तुम्ही काय करताय, असा डॉक्टरकडे जाताय जिथं ते
हम्म.
बॅट कमी
ॲलोपॅथीने इंजेक्शन देतात, तुम्हाला आज इंजेक्शन दिलं उद्या बरं वाटतं.
ताप वगैरे आलं तर लवकर कमी आहे.
आणि हे जे आहे ते आयुर्वेदिक करतायत किंवा होमिओपॅथी करतायत की ज्याच्यामध्ये रिझल्ट थोडा स्लो भेटतो, पण शरीराला काय दुष्परिणाम होत नाही.
हम्म.
हम्म.
आपल्याला भारतामधली जर शेती सुधारवायची असेल तर आपल्याला ह्या दोन्ही गोष्टीचा मेळ लावावा लागणार आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही जर शंभर टक्के ऑर्गॅनिक वर चालला तर काय होणार सांगतो.
हम्म.
पहिली गोष्ट, तुम्ही जे ऑर्गॅनिक करणार ह्यासाठी तुमची लावलेली व्हरायटी देशी पाहिजे.
हम्म.
फॉर एक्झाम्पल काय आहे, तर समजा तुम्ही पहिलं एकरामध्ये जर गहू लावला तर लावलेल्या गव्हामध्ये एकरातून तुम्हाला घरी खाण्यापुरतं उत्पन्न निघायचं, म्हणजे किती, एक पोतं ते दोन पोतं निघायचे एकरामध्ये.
हम्म. हम्म.
आणि एकरामध्ये निघलेलं ते उत्पन्न तुम्ही स्वतःच्या आहारासाठी वापरत होता. मग त्याच्यासाठी व्हरायटी एवढ्या स्ट्रॉंग होत्या, देशी व्हरायट्या, की त्या कुठल्याही रोगाला, समजा आता तुमच्या घराच्या शेजारी एखादा टोमॅटोचं झाड लागलंय चुकून, तुम्ही टोमॅटो फेकलं, तिथं टोमॅटो उगवलं, त्या टोमॅटोच्या झाडावर जर तुम्ही बघितलं तर बारीक बारीक चिलट चिलट मरून पडलेले असतात.
हम्म. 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 हम्म.
त्याला आपण काय कुठलं कीटकनाशक मारत नाही, काहीच करत नाही.
काय
हम्म.
पण का मेलेले असतात? कारण ते देशी असल्यामुळे त्या देशी रोपामधून स्वतःमधून असे एन्झाईम सिक्रेट होत असतात की ते एन्झाईम येणाऱ्या किडीला मारून टाकतात.
व्हायरस व्हायरस म्हणजे ते झाडांनी
ते कोण करतं? स्वतः झाड करतं.
हम्म.
पण जर समजा तुम्ही तुमच्या एकरामध्ये तुमचं उत्पन्नाची क- तुम्हाला तुमचा पैसा मिळवण्यासाठी तुम्हाला कुठं अं, त्या दोन पोत्यावर थांबायचं नाही, तुम्हाला एकरात पंचवीस पोती पाहिजेत.
हम्म. हम्म. हम्म.
मग पंचवीस पोती पाहिजेत ह्याचा अर्थ त्याचा जीन कुठला पाहिजे? डेव्हलप पाहिजे.
हम्म.
जीन डेव्हलप पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये रोगाविरुद्ध लढण्याची ताकद कमीच असेल, किडीविरुद्ध लढण्याची ताकद कमीच असणार.
हम्म.
कारण का, तर त्या किडींचा त्या रोगांचा त्याच्यामध्ये रेजिस्टन्स पॉवर तयार झालेला आहे.
हम्म.
म्हणून तुम्ही ऑर्गॅनिक वापरणारे आणि तुम्ही रासायनिक वापरणारे ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करायचं आणि दोन्हीचं कॉम्बिनेशनवर आपलं पीक आणायचं.
हम्म.
शंभर टक्के रासायनिक करायचं नाही, शंभर टक्के ऑर्गॅनिक करायचं नाही. मग ह्यासाठी कुठली ट्रीटमेंट करायची?
हम्म.
तर डोसमध्ये जर म्हणत असाल तर तुम्ही भट्टी सिस्टीम करा, ज्याच्यामध्ये एक हिस्सा जर समजा रासायनिक खताचा असेल, साधारणपणे माझं पाचशे किलो रासायनिक खत आहे, तर त्याला पाचशे किलोच्या अगेन्स्ट दीड हजार किलो म्हणजे दीड टन शेणखत घ्या आणि दीड टन शेणखताचं आणि पाचशे किलो रासायनिक खताचं संमिश्र मिश्रण करा आणि मिश्रण करून आठ दिवस त्याला भट्टी लावा आणि भट्टी लावून परत ह्याचा अर्थ तुम्ही काय करताय तर त्या रासायनिक खताचं बॉन्ड तुम्ही जाग्याला तोडता आणि जाग्याला तोडलेले बॉन्ड त्याचे त्या रा- जे तुम्ही शेणखत टाकलेलं आहे त्या शेणखतावरती स्वतःचा चार्ज एक्सचेंज करते आणि ते चार्ज एक्सचेंज केलेले जर तुम्ही पिकामध्ये आणून टाकले तर टाकलेल्या क्षणापासून रिझल्ट यायला चालू.
हम्म. हम्म. हं. हं. हं.
बघा की.
सांगण्याचा तात्पर्य काय आहे तर तुम्ही शंभर टक्के ऑर्गॅनिक करू नका, शंभर टक्के रासायनिक करू नका, ह्या दोन्हीचा मेळ घाला आणि दोन्हीचा मेळ घालून शेती करा, तुम्हाला येणारं उत्पन्न सोन्यासारखं निघेल.
हं. हं.
हे पॉइंट एकदम बरोबर.